नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील कृषी विद्यापीठाअंतर्गत शिक्षक वर्गीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे बासष्ट वर्षावरून साठ वर्षे करण्याबाबतचा हा जो काय आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो मित्रांनो याबद्दलची सर्वच अपडेट आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. महाराष्ट्र शासन कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आलेला हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. चला तर पाहूयात शासन निर्णय. शासन निर्णय राज्यातील कृषी विद्यापीठांमधील आणि संलग्नित व अनुदानित महाविद्यालयांमधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक, विभाग प्रमुख, सहयोगी आदी अधिष्ठाता, शारीरिक शिक्षण निदेशक, क्रीडा अधिकारी, ग्रंथपाल, अधिष्ठाता आणि संचालक दर्जातील अध्यापकांची नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीची वयोमर्यादा बासष्ट वर्षे यावरून साठ वर्षे करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्या हे लक्षात आले असेल की अगोदर जी काही सेवानिवृत्तीची जी काही वयोमर्यादा होती ती बासष्ट वर्षे होती आणि त्यावरून आता साठ वर्षे ही करण्यात येत आहे. परिणामी असे सर्व अध्यापकीय कर्मचारी ज्या महिन्यात साठ वर्षाचे होतील त्या महिन्याच्या अखेरच्या दिवशी मध्यान्होत्तर सेवेतून निवृत्त होतील आणि अध्यापकीय कर्मचाऱ्यांची जन्मतारीख महिन्याच्या एक तारखेला असेल ते अध्यापकीय कर्मचारी साठ वर्षे वयाचे होताच मागील महिन्याच्या शेवटच्या दिवशी मध्यान्होत्तर सेवानिवृत्त होतील. कृषी व प्रद्युम विभागाच्या दिनांक चार चार दोन हजार पंधराच्या शासन निर्णयास अनुसरून ज्या अध्यापकीय कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्ती वयोमर्यादा साठ वर्षावरून बासष्ट वर्षे केलेल्या निर्णयाचा लाभ घेतलेला आहे असे साठ वर्षावरील अध्यापकीय कर्मचारी वयाची बासष्ट वर्षे पूर्ण होताच सेवानिवृत्त होतील. सदरचा शासन निर्णय हा मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीतील मान्यतेनुसार व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकवीस ऑब्लिक एकोणावीस ऑब्लिक सेवा चार दिनांक पंचवीस एक दोन हजार एकोणावीस अन्वये मिळालेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. वरील शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जी आर शासन निर्णय डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.